नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. 2024ची नुकसान भरपाई ही मंजूर झाली मित्रांनो. यासाठी 21 जिल्हे पात्र करण्यात आलेले आहेत मित्रांनो. तर पैसे कधी मिळणार व कोणकोणते जिल्हे आहेत याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला हे कोणकोणते जिल्हे आहेत हे पाहूया. तर मित्रांनो, आपण पाहू शकता जुलै ते ऑक्टोबर 2024मध्ये शेती पिकाच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करावयाचा निधीचा लेखा शीर्षनिहाय तपशील. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता विभागीय जिल्ह्याची यादी दिलेली आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला कोकण विभागातील जिल्ह्यातील नावे दिली आहे मित्रांनो. तर आपण पाहू शकता ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जिल्हे आहेत मित्रांनो. तर उजव्या साईडला मित्रांनो आपण जेव्हा प्रस्तावाची तारीख दिली आहे मित्रांनो, तर बाधित क्षेत्र हे किती आहे हेक्टरमध्ये दिले आहे मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्यासमोरील बाधित शेतकऱ्याची संख्या आणि किती रुपये निधी एका जिल्ह्यासाठी मिळाले मित्रांनो, या ठिकाणी लाख रुपयेमध्ये हे आकडे दिले आहेत मित्रांनो, आपण पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो जिल्हे ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. त्यानंतर अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम. पुणे विभागामध्ये सातारा, सांगली, पुणे. त्यानंतर मित्रांनो नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्याची नावे दोनदा दाखवली आहेत मित्रांनो, कारण या जिल्ह्यात शेती पिकाचे नुकसान हे दोन वेळेस झालेले आहे, त्यामुळे वेगवेगळा निधी मंजूर झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे जळगाव व अहमदनगर, वर्धा, नागपूर आणि गडचिरोली. अशा मित्रांनो 21 जिल्ह्यांसाठी मित्रांनो 733 कोटी 45 लाख 84 हजार रुपये एवढा निधी मित्रांनो मंजूर झाले मित्रांनो. तर मित्रांनो आपण सुरुवातीला याची थोडीशी GR पाहूया मित्रांनो. आपण पाहू शकता मित्रांनो, जुलै ते ऑक्टोबर 2024मध्ये म्हणजेच मुख्यतः सप्टेंबर व ऑक्टोबर या महिन्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे बाधित झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीबाबत बाधितांना मदत देण्याबाबतचा GR आला मित्रांनो. आपण पाहू शकता या ठिकाणी काल दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे मित्रांनो. तर मित्रांनो थोडीशी प्रस्तावना पाहूया. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर किंवा चक्रीवादळ यासारख्या आपत्तीमुळे मित्रांनो आपल्या शेती पिकाचे नुकसान झाल्यास मित्रांनो NDRFच्या दरानुसार मित्रांनो आपल्याला विहित दराने नुकसान भरपाई पुढील हंगामासाठी पैसे उपलब्ध व्हावे आणि उपयोगी पडावे याकरिता मित्रांनो हे एक मदत स्वरूपात एक रक्कम दिली जाते मित्रांनो. तर मित्रांनो शासन निर्णय आपण पाहू शकता, जुलै ते ऑक्टोबर 2024मध्ये या राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भातील क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये मित्रांनो रक्कम दिली या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो.
733 कोटी 45 लाख 84 हजार एवढा निधी शासनाने मंजूर केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, खालती या ठिकाणी मित्रांनो खाली पण पाहू शकता, हे पैसे मित्रांनो DBTच्या पोर्टलद्वारे आपल्याला शेतकऱ्यांना पडणार आहेत मित्रांनो. आपण या ठिकाणी माहिती दिली आहे. तर याचबरोबर मित्रांनो खालती तर मित्रांनो यादीबाबत आपण माहिती पाहणार आहोत. तर लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला यादी ही जिल्ह्याच्या संकेतस्थळावर म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या वेबसाईटवर प्रकाशित करण्यात आलेली असते मित्रांनो. तर मित्रांनो याद्या कशा पाहायच्या हे मित्रांनो पाहायचे असेल तर मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओवरती एक आपल्या एक चॅनलवरती एक व्हिडिओ आहे मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्ही पाहून त्यानुसार तुम्ही याद्या डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर सध्या अजून याद्या अपलोड झाल्या नाही मित्रांनो. तर त्यानंतर मित्रांनो आपल्याला याद्या आल्यानंतर परत एक वेळेस आपल्याला KYC करायची गरज असते मित्रांनो. एक विशिष्ट क्रमांक त्या ठिकाणी असतो, तर आपल्या जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन मित्रांनो आपण तो VKK number टाकून मित्रांनो आपल्याला बायोमेट्रिक किंवा आधार OTPच्या सहाय्याने आपल्याला KYC करावे लागते मित्रांनो. त्यानंतर आपल्याला आपले पैसे अकाउंटवर मध्ये मिळतात मित्रांनो. तर मित्रांनो हा सदर शासन निर्णय जर तुम्हाला हवा असेल तर मित्रांनो www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आलेला आहे मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून नुकसान भरपाईबाबत जर किंवा शेतीविषयक तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट करा. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.